हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आजचं अगेन झटपट पटापट पॉडकास्ट आहे, मिक्स पॉडकास्ट आहे. थोडं थोडं म्हणजे अपडेट, मला क्विक अपडेट्स तुमच्यापर्यंत शेअर करायचे आहेत. मेनली तर पॉडकास्ट असणार आहे खाजी आणि तिची शिळी जी बाजी आहे तिच्यावरती. तर सुरू करूया जास्त वेळ न दवडता आजच्या पॉडकास्टला. तर तुम्हाला आता माहितीच आहे की आपण हळदी कुंकूची सिरीज चालू केलेली, म्हणजे जे जे लोकांचं हे DBSवाल्यांचं हळदी कुंकू जसं जसं येईल त्याच्यावरती आपण पॉडकास्ट केलं. तर नंतर मग लक्षात आलं की अरे या खाजीने तर हळदी कुंकू केलंच नाही. आणि म्हणजे माझ्या लक्षात आलंच नव्हतं, पण तिने स्वतःच ते हे करून दिलं, म्हणजे ती स्वतःच बोलली आणि माझ्या लक्षात आणून दिलं की खाजीने हळदी कुंकू केलं नाही. म्हणजे मला असं वाटलं की खाजी बिंग खाजी, आळशी खाजी, तिने नसेल केलं, सोडलं असेल, बस झालं, तिला कंटाळा आला असेल आणि कोण करेल वगैरे. तर असं मला वाटलेलं, म्हणून मी एवढं काही लक्ष दिलं नाही. पण खाजी स्वतःच बोलली की अरे ह्यावर्षी तर माझं हळदी कुंकू राहिलंच म्हणे. आणि इतकं इनोसंट बनते, इतकी इनोसंट की तुम्ही मला सांगा, तुम्ही मला नक्की सांगा की कधी करू शकतो, दुसऱ्या कुठल्या दिवशी करू शकतो का. आणि म्हणजे इतकं ना बापरे, त्या बापाला ना खरंच रे बाबा, त्या पप्पांना ते वरती पण अजिबातच चेन नाही आणि काय नाही, त्यांच्या नावाने अजूनही शंख करणं चाललंच आहे यांचं, आणि त्यांच्या नावाने काहीही फेकत असतात. आता त्या मोठीला गप केली तर ही सुरूच आहे, हिचं तर काय, ही दिसते तशी नाही आहे, ही सुमडीत कुंबडी आहे ही खाजी एक नंबरची. कधी करू शकतो म्हणे, कधी करू शकतो का, चिटाईला नाही माहिती, तुझी ती आजी राहते तिथे बाजूलाच, तिला नाही माहिती, घरात कोण मोठे वगैरे काय नाही आहे. उगाचच आपलं व्लॉगमध्ये काही बोलायचं, उगाचच आपण असं काहीतरी सबस्क्रायबर्सना काहीतरी विचारतोय, त्यांना मान सन्मान देतोय असं काहीतरी दाखवायचं, उगाचच ॲक्टिंग कशाला करते. हां, त्या सबस्क्रायबरांच्या तर घरात तुमच्या त्या येड्या अंधभक्तांच्या तर कोणच नाही आहे त्यांच्या घरात मोठे किंवा आदरणीय व्यक्तिमत्व किंवा जे कोणी असे आजी, सासू, आई असे कोणच नाही आहेत ना त्यांच्या घरात, ते तुमच्यावर निर्भर असतात. आणि हे आपले उगाचच शहाणपणा करायला तुम्ही मला सांगा कधी करू शकतो, जेव्हा की तुला माहिती आहे की रथसप्तमीपर्यंतच करतात आणि ते केव्हाचच ओलांडून गेली ती तारीख, आणि आता काय विचारते की कधी, म्हणजे आता म्हणजे जेव्हा हिने व्हिडिओ टाकलेला त्यावेळेला पण ते खूप लेट व्हिडिओ टाकलाय आणि त्याच्यात विचारते की कधी करू शकता तुम्ही मला सांगा. मोठी जसं काही हिच्या काही ते चिटाईला काय आता बोलली असती, काय दुसरं काय नाही आहे काय? हां, काय काय कसली काय अक्कल नाही की कसलं काय काय रीती भाती परंपरा काय माहिती नाही आहेत का? आणि तुझ्या त्या तिकडे एवढ्या तुझ्या मावशी आणि अख्खं खानदान त्या चिटाईचं तिथे राहतं, ती आजी फक्त उंडे करायला पुंडे करायला येते का, दुसरं काय कळत नाही का? तिला विचार ना, 10 वेळा जाते ना तोंड उचकटून, तेव्हा विचार कधी करू शकते. आणि एवढं काय आहे त्याच्यामध्ये, एखाद्याला करायचं ना तर त्याने कसंही केलं असतं. नवीन घर होतं, नवीन घरात पहिलं हळदी कुंकू, छानपैकी मस्त करता आलं असतं, चांगलं कॉन्टेंट झालं असतं, म्हणजे क्वालिटी पण असली असती त्या कॉन्टेंटला आणि काहीतरी युनिक आणि छान आणि नवीन आणि मस्त सब्जेक्ट होता, टॉपिक होता. पण नाही, आळस एवढा भरलाय, नुसतं खा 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 खायचं, ते डायट गेलं बोंबलत, चरते नुसती म्हशीसारखी. आणि म्हणे की मी कधी करू. मुळात तर आहे ना, मला असं वाटतं की त्या घरात आहे ना तिला राहावंसंच वाटत नाही. आता ते घेतलंय म्हणून घेतलंय आणि ते घाई झाली आहे, तरी चिटाई बोललीच होती की बाबा आता तरी इथे टीक, थोडे दिवस राहा, वर्ष म्हणजे काही वर्ष तरी काढ इथे, आता एवढं घेतलंयस आणि करतेस तर. नाहीतर एखादी बाई किती आता मला अजून सेट करायचं आहे, मला अजून लावायचं आहे, अगं तू कधी लावणार, कसं होणार त्या घराचं? आता इतके दिवस जर तू ते घर बंद ठेवून इथेच आयशीकडे पडून राहिलीस तर मग ते धूळच खात राहणार ना, ते असंच पडून पडूनच खराब होणार, पडून पडूनच ते असं जुनं होणार वाटतं. राहण्याचा उपभोग आणि तिकडे काहीतरी काहीतरी म्हणजे त्या घराचा आस्वादच काय म्हणतात, उपभोग काय ते तेच ते समजून जा, what ever it is, ते जे काही आहे तर ते मज्जा घ्यायची सोडून आपली सारखी तिथेच पडीक असते. आणि मग अशीच वर्ष लोटेल एकदाची आणि मग बोलेल नारे आम्हाला कंटाळा आला नारे, आणि मग त्या घरामधले काय ना काहीतरी हे काढेल, नुक्स काढेल की हे असंच आहे, ते तसंच आहे, ते तसंच आहे म्हणून. तुला तर ते खरं तर मनापासनं ते आवडलेलंच नाही आहे, पण आता सांगेल कोणाला म्हणून आपली पळ काढते आणि सारखं आपलं तिकडे आईकडे आईकडे. आणि ह्या दोन्ही बहिणीच्या बोलण्यामध्ये इतकी तफावत असते, इतकी तफावत असते की काय रे बाबा. मावसाड तर नेक्स्ट लेवल फेकाडी आहे, इतकी फेकाडी, इतकी फेकाडी. आता परवाचाच एक व्हिडिओ बघितला मी, त्याच्यामध्ये काय तर म्हणे की मला एका ना सबस्क्रायबरने कॉमेंट केली होती, तर मी ती कॉमेंट इथे सांगते. काय तर म्हणे की तुझ्या घराला एकच खिडकी आहे का वरती, आणि तू कसं ॲडजस्ट करते, खरंच ताई तू खूप ॲडजस्ट करते आणि कसं राहते तू एवढूशा घरात वगैरे. तर म्हणे की हो खरंच आहे, मला ही गोष्ट ॲड्रेस करायचीच आहे आणि मला हे सांगायचं आहे की ठीक आहे आता मला सवय झाली, पण खरं सांगू मी जेव्हा नवीनच आलेली ना तर मला हे चाळ वगैरे हे कसं असतं काय असतं तर हे मला काही माहितीच नव्हतं. मी मुंबईत पहिल्यांदा बघितलं असं चाळ सिस्टम आणि तेव्हा मला असं, कारण गावी आमचं मोठं घर आहे, सासरी पण आणि माहेरी पण, मी मोठ्या घरातून आली तर त्याच्यामुळे मला एवढूशा घरात राहणं थोडंसं जडच गेलं. पण आता हळूहळू सवय झाली आणि आता काही इतकं पण लहान नाही आहे, छानच आहे, एका 1 बेडरूम फ्लॅट इतकं आहे, बऱ्यापैकी व्यवस्थित आहे. आणि मेन म्हणजे आम्हाला सगळी माणसं डोळ्यासमोर दिसतात वगैरे, ला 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 काय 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 पकवत होती. तर मला एक गोष्ट इथे आता म्हणजे ते सगळं विषय जाऊ दे आता, तो फालतू काय काही बडबडत असते, तोंडाला येईल ते काही फेकते, काहीही बोलते, पण मूळ मुद्दा काय आहे तर मुद्दा हा आहे की मी मोठ्या घरातनं आले, आमचं घर मोठं होतं म्हणे, आणि गावचे मोठे मोठे घरं, आणि मला इथे येऊन मला असं झालं आणि तसं झालं. एकतर ते ना म्हणजे मुंबईचा बाजीराव बघायची तुझ्यामध्ये जाम चूल होती. दुसरी गोष्ट, की तुझे गावी इतके कांड होते की ये गलिया ये चौबारा यहाँ आना ना दोबारा असं होतं. त्याच्यामुळे गावात तर तुला कोणी भीक घातली नसती, कोणीच करून घेतली नसती, म्हणून कोणतरी दूरदेशीचा पकडला, दूरदेशीचा तर नाही दूरप्रदेशीचा पकडलास तू. आणि तिथे म्हणजे किसी को कानो कान खबर नाही होनी चाहिए म्हणून इथे आली. वर इथे येऊन असे मोठ्या मोठ्या हुशाऱ्या सांगते. आणि त्या दिवशी जस्ट तुझ्या व्हिडिओच्या आधी तुझ्या बहिणीने त्या खाजीने व्हिडिओ टाकलाय, त्याच्यामध्ये ती आणि सांगते की आमचं एवढूसं घर होतं, आम्ही वरती राहायचो आणि 2 खोल्यांचं आणि इथे असं आणि या फडताळावर आम्ही कपडे ठेवायचो असे फोल्ड करून आणि ही मोरी होती आणि इथे हे होतं आणि एवढूशा ह्याच्यात आम्ही राहायचो. मग ते खरं की तुझं खरं? मोठ्या घरातनं आली, मोठ्या घरातनं, कुठलं मोठं घर भाई? हां, मला वाटतं असं बोलू नये, कोणाच्या घराला नावं ठेवू नये, पण त्या पूर्ण गल्लीतलं, त्या पूर्ण आळीतलं सगळ्यात पकाऊ घर तुझं असेल आत्ताही त्या पोवाडमधलं. काय तो कलर मारलाय आणि काय त्या भाऊ जसं जसं पैसे मिळते तसं तसं आम्ही करतोय, हळूहळू करतोय, हळूहळू करतोय. जसं ते झोपडं कसं असतं, त्या झोपड्याला कसं हळूहळू हळू पसरत जातात आणि मग सगळं व्यापतात. मग एक दिवशी असा एक म्युन्सिपाल्टी येते आणि सरळ ते उडवून टाकते. हां, अतिक्रमण. तसं अतिक्रमणसारखं घर बांधलंय ते. काय वाकडं तिकडं आकार उकार, म्हणजे कसं घर पिटुकलं पण असलं ना, छानसं असं सुंदरसं टुमदार घर पण चांगलं वाटतं, पण ते व्यवस्थित असलं पाहिजे. छोटंसं पण असं एकदम छान सुंदर करता येतं. नुसतंच असं फापट पसारा आणि उगाचच वाटेल तसं अतिक्रमण करत वाढवून ठेवायचं, याला काय अर्थ आहे? आणि बरं असेल मोठं घर तर ते आत्ता झालं ना मोठं, म्हणजे तुला हाकलली आणि त्याच्यानंतर मग ते मोठं केलं. तू असताना तर तिथेही टमराल घेऊन जायची, इथेही टमरालच घेऊन जाते. इथे तरी बरं आहे, इथे तरी काहीतरी जुगाड करून करून घेतलंस, नाहीतर तिथे तरी काय वेगळं होतं. ती खाजी सांगत होती टॉयलेटला आम्ही खालीच यायचो, खाली दुसरी फॅमिली कोणतरी राहायची आणि कॉमन टॉयलेट होतं. मग काय फरक पडला तुला? <laughs> अगं मुंबईची चाळ मुंबईची चाळ आहे, तू तर गावच्या चाळीतनं आलीस, ते चाळीपेक्षा कमी आहे काय? झोपड्यातनं आलीस तू आणि मोठ्या गोष्टी काय सांगते की मी मोठ्या घरातनं आले म्हणे. तुझी बहीण तर बोलली एवढूशा ह्याच्यातनं तिथेच मोरी, तिथेच किचन, तिथेच हे होतं आणि सगळं आम्ही एवढूसं राहायचो आणि एवढं आम्ही तरी सुखी होतो आणि खुश होतो. आणि ही कसली इथे येऊन मोठ्या बाता मारते फेकाडी, हट हुर्र पागलबाई. आणि खाजी बोरनाण तर केलंच पाहिजे, बोरनाण तर केलंच पाहिजे. मग बोरनाण केलं तर मग हळदी कुंकू पण घालायचं होतं, तिथल्या जरा बोलवायचं होतं ना तुझ्या मावशीला आणि काय त्या मामीला, ते तिकडच्या 4 बायका आल्या असत्या आजूबाजूला, आत्या पण होत्या तुझ्या, त्यांच्याबरोबर बहीण पण होती, झाल्या 5 बायका, मावशी, मामी, 2 आत्या, तुझी बहीण, झाल्या ना 5 बायका. मग करू शकली असती तू. बाहेरच्यांना पण काय घालण्याची गरज नव्हती. चल बाबा कुचकी डुचकी कोणाला काय द्यायचं नाही, बाहेरच्यांवर मी कशाला खर्च करू म्हणून नसेल करायचं तुला तर तुझ्या घरच्यांवर तरी करायचा होता, ते पण नाही. आणि ते बोरनान पण काय केलं, घरच्या घरी कोणाला बोलवलं नाही की काय नाही, ते 5 बायकांनी ओवाळायचं असतं काय नाही. त्या चिटाईला पण काय माहिती नाही, नुसती आपली 16वं वरीस धोक्याचं ग, 16वं वरीस धोक्याचं, फक्त तेवढंच बरोबर. म्हणजे संसार करायचा फक्त तेवढंच माहिती आहे, बाकी जास्ती काय माहिती नाही चिटाईला. बालविवाह झालाय ना चिटाईचा म्हणून. आणि त्या पप्पांचं मी ह्यासाठी म्हणाली की ते आता पप्पांचं कशाला काय बोलायचं, काय तर म्हणे की मी विचार केलेला की मग मी करेन हळदी कुंकू, पण मग मग आता पप्पांचं पण होतं श्राद्धाचं, मग आता मग परत जायचं आणि यायचं, मग आमची पण दमछाक होते. अगो बाई, दमछाक होते. ती गाडी घेऊन मिरवताना दमछाक नव्हती होत सगळीकडे. हां, गाडी देखो गाडी देखो, गाडीवाला या घर से कचरा निकाल, खाजीवाला या घर से कचरा निकाल. हां, ते फिरताना नाही तुला दमछाक झाली, तेव्हा वन डे येऊन गेलीस, गाडी घेऊन सगळीकडे मिरवून गेलीस, तेव्हा नाही तुझी दमछाक झाली. उठ सूट आपली सारखी येते जाते येते जाते, हां, जर जरा पाय थाऱ्यावर नाही तेव्हा नाही तुझी दमछाक होत. आणि आत्ता बरी दमछाक होत होती पप्पांच्या श्राद्धाच्यासाठी आली मोठी. किती ना म्हणजे कसला कमनशिबी माणूस आहे रे बाबा, शी सुटला, खरंच सुटला बिचारा. देव त्याचं भलं करो जिथे कुठे असेल तिथे. एखादी बाई असती तर आपलं सगळं काही आवरून वगैरे नंतर आली असती. तुला कुठले असं मुलीला शाळेला सुट्टी किंवा कसली काय बघायची होती की तुला त्याच वेळेला यायचं होतं? आधीच एवढं येऊन बसली आपली तिथे आणि हळदी कुंकू नाही काय नाही. आणि मग पप्पांचं कधी होतं आणि ही येऊन कधीची बसली आहे आणि पप्पांचं झालं तर निकल ना आता, जा ना जा ना घरी, बसली आपली तिथेच डेरा मांडून आणि खात असते बघावं तेव्हा. ते बहीण आली तर तिला काहीतरी घेऊन यायला सांगितलं, काय तर म्हणून इथे ना इथे मिळतं आमच्या केपीमध्ये, मी मागवते इन्स्टामार्टवरून, पण बरेच दिवस खाल्लं नव्हतं तर मी तिला सांगितलं मागवते तर मागवायचं होतं ना. आणि केपीला मिळतं तर मग जा ना केपीला, बरेच दिवस खाल्लं नव्हतं तर काय तुला काय काय एवढं काय नाही खाल्लं तर काय होतं होतं तुझं. नाहीतर मग करायचा, एरवी करतेस ना तो फडतूस केक, तो करायचा होता आणि खायचं होतं. कसलं म्हणजे खायचं काय या बाईला लागतं काय मला काय कळतच नाही. आणि चिटाईला पण चांगली चटक मटक पाहिजे, असलं काय हेल्दी नको. चिटाईचे पण जिभेचे चोचले काय विचारू नका. काय तर म्हणे की मेथीचे लाडू कशाला आणले, इथे काय कोण बाळण झालेत का? हो का चिटाई, <laughs> चिटाईचा नंबर तर नाही लागला. काय बोलते काय रे बाबा, काय पोरी आणि काय आई आणि मेथीचे लाडू. अगं चिटाई तुझी हाडं हाडं तुझी तर जाऊ दे, मजबूत करायला आणलेत.
वय झालं तुझं, तरणी समजते स्वतःला. त्या पोरी तिशीच्या पुढे ढकलल्या जातच नाही आहेत आणि आईस 40च्या पुढे ढकलली जात नाही. काय करतात आणि काय यांना कसला एवढा सोस आहे ना, मला तेच कळत नाही. हाडं काय बाळणपणालाच खात नाहीत ते मेथीचे लाडू. तुझ्यासारखे म्हातारे लोक पण खातात, खायचे असतात जरा, हाडं मजबूत होतात. खा आणि तुझ्या आईला पण दे, तिथे आहे ना आजी, तिला दे, नुसते पुंडे खाऊ नको म्हणा. आणि त्या खाजीला काय बोलायला नाही तर त्या फोक अख्ख्यांवरती बडबड करत बसली आणि त्याचं सांगायला बसली आणि सगळं. अगं बाई जुनं झालं, इथे दुबईत पण होऊन गेला कार्यक्रम, सगळ्या दुनियाला माहिती आहे, दुनिया पालती करून झाली, सगळं बघून झालं, आणि तू अजून काय लोकांना त्याची माहिती देते. तुझे अंडे काय माहिती कुठल्या लेवलचे आहेत, त्यांना काय माहिती असतं का नसतं काय त्यांचं त्यांना माहिती. ही बसली आपली काहीतरी पकवायला आणि बिंदास्त जा म्हणे, तुमच्या शहरामध्ये तुमच्या सिटीमध्ये असेल ना तुम्ही बिनधास्त जा, बिनधास्त. बिनधास्त न जायला काय झालं म्हणजे तुम्ही एकदम बिनदिक्कतपणे जा किंवा जरूर जा, आवर्जून जा, अजिबात चुकवू नका, असं आपण काहीतरी बोल. बिनधास्त जा, बिनधास्त न जायला काय झालं, तिथे काय कसला अटॅक होणार आहे का, काय तिकडे काय कोण मोठे आर्मीचे लोक आहेत का, ते कसला शो आहे तो की बिनधास्त जायला. काय बडबड करते कुठे काय हे हे असले, हे असल्या शाळेत, कुठल्या शाळेत होते रे हे असले टॉपर. अरे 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 शी, पोवाडची तर काय पार इज्जतच काय नाही आहे बाबा, शी. आणि ती चड्डी तिच्या व्हिडिओमध्ये म्हणते की मी माझ्या मैत्रिणीला भेटायला गेलेली म्हणजे या खाजीला, तर माझी मैत्रीण म्हणाली की तुझ्या चेहऱ्यावर कशाने एवढा ग्लो आला. <laughs> मैत्रिणीला भेटायला म्हणजे खाजीला, खाजी तुला म्हणाली की तुझ्या चेहऱ्यावर कशाने ग्लो आणला, हा कशाने आला ग्लो का? इम्प्युअर स्किनकडे जा खाजी, तिला काय विचारते, तुझ्या बहिणीला विचार. स्वतःची बहीण एवढी आपला कुठला फिल्टर लावून आज लावलाय बघा मी इन्स्टाला, फिल्टर चोपडून फिरत असते, तसाच आला ग्लो, तिला काय विचारते. काही चड्डी काहीतरी फेकाफेकीच्या स्टोऱ्या बनवते मावसाडसारख्या, मावसाड दुसऱ्या कोणत्या तरी मैत्रिणींना बदनाम करत असते आणि चड्डी थेट मावसाडच्या बहिणीलाच बदनाम करते स्टोरी बनवून तिची. अगं खाजे, त्या उलट्या मिशनचं बघ आधी, ग्लो आणते. हट पागलबाई, ही पण पागलबाई 2.0. आणि काय तर म्हणे खांजणदिनीला लक्षात होतं, 1.5 वर्षाची असताना बघितलेलं तिने या डॅमरेटाला, पण तिला अजून लक्षात होतं. अरे लक्षात वगैरे काय नसतं, तिच्या स्वभावातच बेसिकली फरक पडलाय आणि ती आता थोडी मिंगल व्हायला शिकली आहे, तर ती काय लक्षात बिक्षात काय नाही. लहान मुलांना काय कोणतरी असं, आणि त्यात पेरू घेऊन आले ना कच्चे पेरू, त्या पेरूच्या ह्याच्यामध्ये गेली ती. तूच तर म्हणते पिशवी हातात दिसली की जाते, त्याच्यासाठी लक्षात असण्याची गरज नाही आहे, पिशवी दिसली की जाते, तुझ्यासारखीच आहे खावदरी.
आणि ही मावसाडी एक काय तर आज काय घेऊन बसली की चच्चूने म्हणे व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट दिलं आणि काहीतरी ग्रीटिंग कार्ड्स आणि काहीतरी ते काय मला वाटतं काहीतरी कुठून तरी मिळालं असेल किंवा काहीतरी कोणाचं तरी दुसऱ्याचं उचलून हिला चिपकवून टाकलं वाटतं. आणि काय ते एक एक वाचून दाखवत होती ते अगदीच त्या बरखीसारखं, ऑदर दॅन ऑदर ऑदर. आणि काय काय ते टिप्पणी देत होती, एक एक लाईन वाचायची आणि हां ते तर आहेच, हां ते तुम्ही करूच नाही शकत <laughs> आणि हे तर नाही शक्यच नाही, तुम्ही करूच नाही, तुम्हाला बोलताच येत नाही, तुम्हाला करताच येत नाही. मावसाड राहू दे तू, राहू दे, हां राहू दे, तुझा ना आगा पिचा सगळा माहिती आहे आम्हाला. तर आहे ना हे काहीतरी जे काहीतरी नाटकं करतेस ना जास्त रोमॅन्टिक होण्याची, ती स्वतःपुरतीच ठेव, नंतर उगाचच बोलेगा ना तो बोलेगा की बोलताय, बस येडेबाई हट हुर्र. आणि म्हणते त्याच्यावरती लिहिलेलं डिअर बरखा. पहिले मला कळलंच नाही बरखा कशाला, पण नंतर मग मला कळलं की माझ्या आजोबांनी ठेवलेलं ना माझं नाव बरखा होतं. अरे बापरे, हे कधी झालं आता, आजोबांनी हिचं नाव बरखा ठेवलेलं. आणि चला बाबा, जर म्हणजे कोणाचं लीगल नेम असेल किंवा मॅटर्नल नाव असेल तर मग त्या नावाने हाक मारली, लग्नानंतर नाव चेंज झालं तर गोष्ट वेगळी आहे. पण हिचा तर काय दूर दूरचाच काय संबंध नाही, असंच काहीतरी असं. आता मला घरामध्ये ताई म्हणतात, माझ्या आजीने माझं नाव ताई ठेवलं, तिला असं वाटलं की ताई छान नाव आहे, हिला आपण ताईच बोलूया म्हणून म्हणून मग ती मला असं ए ताई ए ताई ताई असंच म्हणायची. तर मला घरातले सगळे ताईच म्हणायला लागले. घरात मी सगळ्यात छोटी आहे पण मला सगळे ताई म्हणतात. तर आता म्हणून काय माझा नवरा माझ्या आजीने नाव ठेवलं माझं ताई म्हणून काय मला डिअर ताई असं लिहिणार का? उगाच आपलं काही काही हां. आणि ते चच्चूला काहीतरी गुंडाळायला जाते पण काय जमत नाही, कारण ते नॅचरल नाही आहे ना, त्याच्यामुळे त्या फिलिंग्स नॅचरल असाव्या लागतात. तर काय तो म्हणे की चच्चूने मला जेव्हा हे दिलं तर मला असं हसावं हसावं की अजून हसावं तेच कळत नव्हतं. चच्चू म्हणतो का जोक आहे का, हसण्यासारखं काय त्याच्यामध्ये? अगे मावसाडे येडे, हसावं की रडावंच बरोबर होतं ते. हसावं की हिला वाटलं असेल आता रडायचं काय बोलू म्हणून हसावं की अजून हसावं म्हणते येडपट येडीबाई. हट हुर्र. अगं रडावं म्हटलं असतंस तर तुला त्याने असं म्हटल्यानंतर रडण्यासारखं काय आहे म्हटल्यानंतर तू हे बोलू पण शकली असतीस की बाबा रडण्याचं म्हणजे आनंदाश्रू, की तसं म्हणजे आनंदाने रडावं की म्हणजे खुशीने रडावं की हसावं, असं मला समजत नव्हतं. पण तो हसावं की अजून हसावं म्हणून फसलीस ना, खरंच जोक आहे का? हां मस्करी वाटली तुला सगळी फालतू कुठची, हट हुर्र येडीबाई. त्यासाठी ना अक्कल असावी लागते, अक्कल. आणि मुळात आहे ना ते मनातनं यावं लागतं. नुसतं असं वरवरचा दिखा, नुसतं लोकांना काहीतरी दाखवायला बघा मी आणि माझा चच्चू कसं, ए Gossipgirl काय नाही ते मॅडम मॅडम काय तू लास्ट टाइम बोललेली मॅडमचं मॅडमचं काय नाही, चच्चू मेरा ही आहे मेरा. हां माहिती आहे ना मी कोण आहे, श्रीदेवी आहे मी, श्रीदेवी. आणि उर्मिला मातोंडकर. तर काय म्हणून कधी कधी करतो तो मला माझे पण लाड.
हेच आहे, हेच खरं आहे, तेच तेच ते खोडून काढायला ना माझं बोलणं, जे खरं आहे ते खरं आहे ना. आता आता काय करणार मावसाड, आता रियालिटी तर हेच आहे. आणि तू ते खोडून काढायला जातेस ना, त्याच्यावरनंच समजतं की जे मी बोलले ना तेच खरं आहे. जुदाई जुदाई कभी आए ना जुदाई. नाहीतर चच्चू मावसाडच्या आडून बरखाला तर गिफ्ट देत नाही, म्हणून तर बरखाबरोबर कट्टी नाही झाली मावसाड, की कसं कधीतरी चच्चू बोलला असेल की अगं ती बरखी तुझी फ्रेंड. पांडू ऐकतस का, मावसाडचं नाव बरखा आहे. हां हां, उगाच काय Gossipgirl, तुझं ना डोकं कुठच्या कुठे काय पण कनेक्शन लावते. पण खरंच हे खूप कॉमेडी आहे, असं कोण करतं मला काय कळतच नाही. अ धन्नो अ धन्नो अ धन्नो धन्नो रे, मग धन्नो तरी नाव लिहायचं होतं त्याच्यावरती ना, नाहीतर माऊस क्वीन लिहायचं. तर तुझी नावं तर इतकी आहेत बापरे, तेलकटी, डिअर तेलकटी, डिअर माऊस क्वीन, डिअर गटरांची राणी, डिअर उंदराची राणी, डिअर घूस, असं किती किती नावं होती. सगळं सोडून बरखाच का लिहिलं? हां, <laughs> ये कुछ जमिया नहीं है. हाँ, ये एक्सप्लेनेशन हमको जमिया नहीं. हाँ, पोगो देखो मावसाड तुम. आणि मावसाड यार, तू एवढं माहेश्वरी साम्राज्य चालवते, तुझ्या मामेचे काय कोणाच्या भावाचं लग्न वगैरे जर बस्ता बांधून द्यायचा ना, तू करून दे ना अफोर्डेबल साड्या अवेलेबल. हां शाणी, त्यांना सुरतला पाठवलं. सुरत मला माहिती आहे, म्हणजे तू तिथूनच माल उचलून आणते आणि इथे येडा बनवते ना लोकांना. तुझं तिकडेच सेटिंग आहे. तू तो तुला विचारत होता की सगळं तू तिथे केलं आहे ना नीट, सगळं काय केलं आहे ना, तर ही सांगत होती हो मी फोन केले तर 4 फोन तर केले ते, उधर से ही लाती है ये माल, उधर से ही उठाती है. मोठी ढापाढापीचे धंदे तिथूनच करते वाटतं मागे ते सगळं. आणि मोठ्या मोठ्या बाता मारते की काय मॅन्युफॅक्चरर आणि फ्रॅक्चर कुठची फ्रॅक्चर बंडी मावसाडा. आणि नेमके कुठल्या दिवशी आलेले हिचे पाहुणे? नाहीतर म्हणजे समजा रविवारी वगैरे आपण let's say रविवार पकडूया, तर रविवार वगैरे असेल तर मग हे कुठला प्रकार आहे बाबा? कोल्हापूरकरांना तांबडा पांढरा लागतो, हा मटण बिटण शिवाय बात नाही. पाहुण्यांना पुरणपोळीचं काय नैवेद्य आहे का ते? हां, जेवण काय कोण पुरणपोळीचं कशाला करतं कोण? काय बाई आहे विचित्र. बहुतेक त्या काय त्या ताईंकडनं बनवायचं म्हणून काय ठीक आहे पुरणपोळी म्हणजे काहीतरी वेगळं करायला गेली असेल मावसाड. तसं पण हिला कुठे करायला लागतंय, बाहेरून बाहेरून म्हणजे मदतनीसच्या हेल्पने केलं आहे ना. पण तुम्हाला काय माहिती असेल तर मला सांगा. जेवढं मला माहिती आहे की असं म्हणजे चांगला हार्डकोर नॉनव्हेज खातात ते लोकं जनरली. असं पाहुण्यांना तर नॉनव्हेजचंच काय ना काहीतरी असतं जेवण, पण हिचं काय वेगळंच आहे. बिजली गिराने ये है आई, टा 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 टा, बिजली गिराने ये है आई, कहते हैं इसको बोल बच्चन बाई. बरोबर युनिवर्सने चिठ्ठी काढली रे बाबा, एक नंबर.
आणि last but not the least, म्हणजे आता हे या दोघा बहिणींशी काही संबंधित नाही आहे, पण खूप इम्पॉर्टंट आहे म्हणून तुमच्याशी बोलते, शेअर करते. ती गोष्ट म्हणजे आज बोंबाडने बॉम्ब टाकला आहे, भारतात येते फायनली. आता भारतात कमाई करणार आणि आता फुल आता सगळे प्रयत्न करून झाले, नाही हो रहा है, मी एकटीच जाऊन येते आणि चल मी तुला कमाई करून देते. तर गॉसिप गर्ल एवढं बोलते, सगळ्यांना जाणं तर शक्य नाही, पण मला पण कुठेतरी मनातनं असंच वाटतंय, म्हणजे बोंबलीचं आत्मकथन बोलते मी, बोंबलीला असं कुठेतरी मनात असं वाटतंय की तेच आहे, तोच एक लास्ट ऑप्शन आहे. तर आता सगळे नाही तर मी एकटीच जाऊन जरा छापून येते. छापण्याशी मतलब आहे ना, पर्सनल काम आहे बाबा. आणि अजून एक काम मला असं वाटतंय, म्हणजे माझी अशी एक दाट शक्यता आहे की काहीतरी प्रॉपर्टीचं, आईच्या घराचं वगैरे काहीतरी आहे वाटतं, काहीतरी आता वाटाघाटी करायच्या आहेत किंवा काय पेपर बिपर काय ना काहीतरी आहे, तर त्याच्यामुळे आता जाऊन येते. मी खर्च केला आहे, मी एवढं हे केलं आहे, मला पण पाहिजे, सोडते काय आता. आत्ता बघा, म्हणून आधीच चेहरा बघा कसा झालेला, आणि आधीच सांगत होती मला वेळ मिळणार नाही मिळणार, कारण खूप हे आहे आणि तिथे माझं सारखं याच्यात कामात जाणार आहे, कामात म्हणजे भांडणात, कारण it's not going to be easy right. कारण वहिनाने पण आता पूर्ण अशी आपलं ताकद लावणार वहिना, आणि वहिनाने पण सुरू केलं आहे हळूहळू. म्हणूनच आता ते असं आजीशी संबंध आणि आजीने घेतलं नातवाला आणि जवळ घेतलं वगैरे असं चाललेलं आता, असं म्हणजे हम साथ साथेचा ड्रामा करते, वहिनाने पण सोडली आहे पुडी आणि आता काय करते बघण्यासारखं ठरेल, मज्जा येणार आहे. आता नवीन एक ड्रामा सुरू होणार आहे, so let's wait and watch. आणि अजून एक गोष्ट थोडंसं वेगळं आहे पण हे पण खूप इम्पॉर्टंट आहे, ते म्हणजे चुट्टीताई, बोचुमॉनची चुट्टीताई, तिची स्टोरी बघितली का? स्टोरी ठेवलेली तिने, मी स्क्रीनशॉट पण घेतला आहे, पण मला वाटतं आत्ता सध्या ती वेळ नाही आहे. जर तुम्हाला तो बघायचा असेल तर तुम्ही मला DM करा, मी तुम्हाला पाठवते तो स्क्रीनशॉट. बट मला इतकंच सांगायचं आहे की जेव्हा मी ती स्टोरी बघितली ना, त्याच्यानंतर ती स्टोरी डिलीट झाली, तोपर्यंत ती होती. तर बहुतेक बोचुमॉनला कळलं की माझ्यापर्यंत ती न्यूज पोचली आहे, म्हणून बोचुमॉनने बहुतेक तिला ती स्टोरी डाऊन करायला लावली. पण स्टोरी काय होती माहिती आहे? चुट्टीताई आणि केतू काकाचा डिवोर्स. चुट्टीताई आणि केतू काका आर गेटिंग सेपरेटेड, ही स्टोरी आहे. म्हणजे आजकाल म्हणजे काय बोलतात ते बेबी मून वगैरे असा प्रकार असतात आणि लिव्ह इन आणि प्री हनीमून आणि प्री वेडिंग, पोस्ट वेडिंग काय काय असले प्रकार निघाले आहेत. तसं प्री डिवॉर्स असं पण असतं का असं, म्हणजे लास्ट ऑप्शन म्हणून असं pre divorce outing, pre divorce trip असं. पण आत्ता तर जाऊन आलेले, आत्ता तर गुडी गुडी टायटॅनिक पोज भारी पडली वाटतं, मनहूस टायटॅनिक पोज दिली, नैयाच डुबली.
वाईट झालं हो, मला चांगलं नाही वाटत खरं तर म्हणजे सांगायला, पण जे आहे ते आहे. आता मला जे बघितलं, जी खरी गोष्ट आहे ते आता काय नाही होऊ शकत ना, म्हणून सांगते मी तुमच्याबरोबर शेअर करते. But genuinely I am feeling neutral actually. मला काय फरक पडतो आहे, जो बी आहे त्यांचं त्यांना माहिती. सो ह्या होत्या आजच्या सगळ्या ताज्या ताज्या खबऱ्या ज्या मी तुमच्यापर्यंत पोचवल्या आहे. आणि आजचं हे ताजा खबर पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण उद्या नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, see you soon, take care, love you, bye. अरे हां, सॉरी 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 सॉरी, थांबा मी आहे अजून एक तुम्हाला एक स्क्रीनशॉट दाखवायचा होता. अंडे, नेक्स्ट लेवल अंडे म्हणजे कसे आहेत बघा, यडपट फुकट चंबू, रिकाम टेकडे, युजलेस, स्वतःचीच काढून घेतात. तर ही कॉमेंट बघा आणि त्याच्यानंतर पॉडकास्ट संपेल. हां, टेक केअर, बाय, मसाला मा.